पण ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निघायचे त्यावेळेस लोक खूप कमी असायचे त्या काळात. पण बाबासाहेब आंबेडकरांनी हे सिद्ध करून दाखविलं की हजारो लोकांपेक्षा ज्या लोकांमध्ये चांगली बुद्धिमत्ता आहे तसे 100 असले ना, ते ते आंदोलन सक्सेस करून दाखवतात आणि आपल्याला ते करून दाखवावं लागणार आहे. आणि ते ह्या रिअल समस्या आहेत, याच्यावर कोणी विचार करायला तयार नाही. का विचार करायला तयार नाही? कारण याच्यावर आपण कधी प्रश्नच उपस्थित करत नाहीत, कधीच प्रश्न. मी येतो बीड जिल्ह्यामधून. बीड जिल्ह्याची आजची रियालिटी आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जातीवादी जिल्हा कोणता असला तर माझा जिल्हा आहे. जिल्हा परिषदेचे सदस्य तुमच्या गावात येणार लग्नाला, ह्याला त्याला, आता झेडपीचे इलेक्शन आहेत ना, तिथे येतात, कारण फुकटचे माणसं समोर बसलेले असतात प्रचार करायला, त्याला पैसे देऊन आणावं लागत नाही, त्याला जेवण चारावं लागत नाही. पण तो व्यक्ती मला एकही आणखी असा आढळला नाही की तो त्याच्या शाळेवर जातोय. त्याची एकच आस्थापना असते आमच्या गावामध्ये, जिल्हा परिषदेची शाळा. तो तेच करत नाही, पण आपला काहीच नाही. तो आमचा भाऊ आहे, आमचा दादा आहे, दादाचा बेटा पुन्हा याचा डबल दादा. ही आपण आपल्याला लावून घेतली सवय आणि आपला मेंदू याने किडून गेलाय सगळा. लोक विचार जातीपातीच्या आणि धर्माच्या पलीकडे करायला तयारच नाहीत. त्या गावाचं जीवनशैली आणि शहरामधली जीवनशैली याच्यामध्ये खूप फरक असतो. शहरामध्ये प्रॉब्लेम यायला लागले तर घरी येऊ नका असं म्हणतात पोरांना. आणि इथून आल्याच्या नंतर आपण त्यांना जर बार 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 माघारी लावलं ना सर, मी गॅरंटीने सांगतो हे आंदोलन जर सक्सेस झालं नाही तर पुढच्या वेळेस 50 प्रशिक्षणार्थी जर इथं आला ना तर आयुष्यभर मी पुन्हा तुम्हाला चेहरा नाही दाखवणार, 50 सुद्धा नाही येणार, गॅरंटीने सांगतो. इथं जर तुम्ही माघार घेतली तर हा माघार घ्या, पण कधी ज्यावेळेस आपल्याकडे पर्यायच नाही त्यावेळेस घ्या, पण सगळ्या पर्यायाची चाचपणी करा मग माघार घ्या. जर पाठीमागच्या वर्षी 2024 मध्ये एक योजना सरकारने आपल्यासाठी काढली होती, त्याला लाडका भाऊ काही जण म्हणतात, पण त्या योजनेमध्ये आपला बहिणींची संख्या बऱ्याच प्रमाणावर इथं दिसते, त्यामुळे त्याला लाडका भाऊ म्हणू शकत नाही. ते एक मूर्ख बनवण्याची स्ट्रॅटेजी असते की आपल्याला मूर्ख बनायचं कसं. आता या बहिणी आहेत, आपण कसं भाऊ म्हणू शकतो, सिंपल चीज आहे, पण ते आपण समजून घेत नाहीत. तर ठीक आहे, असू द्या, आपण ऍक्च्युअली आहोत प्रशिक्षणार्थी. आपल्याला काही आस्थापनांवर जसं आपण पाहतो की जिल्हा परिषदेच्या शाळा असतील किंवा त्याच्यानंतर जे आरोग्य विभाग जिथं आहे, जिथं दवाखाने आहेत त्या ठिकाणी काही लोकांची नेमणूक केली होती. आवाज येतो सगळ्यांना? आणि नेमणूक केल्याच्या नंतर आपल्याला सांगितलं होतं की 6 पुढे या, थोडं पुढे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून नेमणूक केली होती. त्याच्यामधले जर आपण शब्द पाहिले, युवा म्हणजे तरुण आणि कार्य, आपल्याला कार्य करण्याचं म्हणजे काम करण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं होतं. आणि त्याच्यानंतर एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री त्याच्यातले आलटापलट होते, मुख्यमंत्र्याचे उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्याचे मुख्यमंत्री. पण माणसं ऍक्च्युली जे तीन होते तेच आहेत. त्यांनी आपल्याला सांगितलं होतं, ज्या वेळेस तुम्हाला 6 महिन्याचं प्रशिक्षण देईल सुरुवातीला, त्याच्यानंतर तुम्हाला त्याच आस्थापनेवर काम देण्यात येईल. त्याच्यानंतर आपले आंदोलन झाले आणि आपला 5 महिने वाढून भेटले, म्हणजे टोटली आपण 11 महिने प्रशिक्षण घेतलं आणि ते प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर त्याच्यातून आपलं काम भेटणार होतं. आता ते काम भेटणार होतं ते फक्त इलेक्शनसाठी होतं, हे पण आपल्या सगळ्यांना समजतंय. परंतु आपण जर विचार केला तर 1,70,000 असे आकडे येतात. तेवढ्या लोकांवर शासनाने खर्च केला आणि तो खर्च करण्यासाठी शासनाकडे पैसा नसल असं माझं मत आहे. कारण जानेवारी फेब्रुवारीचे आणखी काही पोरांचे पेमेंट नाहीत. त्या ताई सकाळी इथं रडत होत्या, इथं वर बसलेल्या ताई, त्यांचं तर आणखी एक पण पेमेंट नाही, बरोबर आहे. आणि त्यामुळं ते प्रशिक्षणार्थी जे पहिलं काम करायचे असे बरेच मुलं येतं, बरेच वेळा प्रशिक्षणार्थी जे अगोदर काम करायचे ते काम सोडून त्यांनी इकडे जॉईन केलं आणि तिकडून त्यांची जी कमाई होती ती बंद पडली. मग ते आर्थिक संकटात आले आणि आर्थिक संकटात आल्याच्या नंतर त्यांना आपल्या आंदोलनाला यायला सुद्धा त्यांच्याकडे तेवढा पैसा वगैरे राहिला नाही आणि मानसिकता तशी त्यांची टिकून राहिली नाही. आता याच्यामध्ये आपला 2-3 गोष्टीवर बारकाईने विचार करण्याची गरज आहे. पहिली गोष्ट की हे प्रशिक्षण दिल्याच्या नंतर आता आपला हे रोजगार देऊ शकतातच का, खरंच देऊ शकतात का, आणि ते खरंच देणं गरजेचं आहे का? कारण एवढ्या लोकांना रोजगार दिल्याच्या नंतर आपल्या बजेटवर खूप मोठा दबाव येणार आहे, बोजा पडणार आहे आणि ते कंटिन्युअसली पर मंथ प्रत्येक महिन्याला त्यांना आपल्याला पेमेंट द्यावं लागणार आहे. मग त्याच्यासाठी आपण त्यांना एक सल्ला सुचवणार आहेत की तुम्ही आम्हाला एकतर पहिला शब्द दिला होता तुम्हाला रोजगार भेटन, नोकरी हा विषय वेगळा थोडासा लांब ठेवू, रोजगार आणि तो पण कायमस्वरूपी रोजगार हा शब्द आपण वापरतोय, त्याला आपण नोकरी नाही म्हणत. जर तुम्हाला आमचे काम पटले नाही तर तुम्ही आम्हाला तिथून काढून पण टाकू शकतात आणि तशा प्रोसिजर असतात गव्हर्नमेंट जॉबमध्ये. ऍक्च्युअली तसं होत नाही, कारण फ्रॉड माणसांना किंमत जास्त असते प्रशासनामध्ये, असं माझं वैयक्तिक मत आहे.
म्हणजे तुम्ही फ्रॉड व्हायला टाळ्या वाजवल्या का?
नाही, ते रियालिटी आहे सर, ते मान्य करावं लागेल.
म्हणजे आता तुम्ही पात्र होणार.
आता पुढचा, आता त्यांनी आपला प्रशिक्षण दिलं आहे, आता ते प्रशिक्षण दिल्याच्या नंतर ते आपला रोजगार खरंच देऊ शकतात का याची आपला चाचपणी करण्याची गरज आहे.
कसं
आता जिल्हा परिषदेच्या जर आपण फक्त शाळांचा विचार केला, सगळे इथं तरुण आहेत आणि सगळे बेरोजगार आहेत, आहेत का नाही? या बेरोजगार तरुणांना आता छोटे छोटे मुलं होणार आहेत पुढं, आणि ते छोटे छोटे मुलं तुमचे शाळेत जाणार आहेत आणि त्यांना तुम्ही आता प्रायव्हेट शाळा शोधतात. किती जण आहेत ते सरकारी शाळेत टाकण्याच्या मानसिकतेत आहेत? झेडपीच्या शाळेमध्ये स्वतःच्या मुलाला टाकण्याच्या मानसिकता किती लोकांची हातवर करा फक्त, एवढ्या लोकांची. कशामुळं? आता तुम्ही जेवढ्या लोकांना हातवर केलेल्या लोकांचा धन्यवाद आहे, माझे मुलं सुद्धा झेडपीच्या शाळेत आहेत. पण आपण ज्यावेळेस गाव खेड्यामध्ये जातो तिथल्या झेडपीच्या शाळांची ती परिस्थिती राहिलेली नाही. आमच्या माझ्या स्वतःच्या गावातले झेडपीच्या शाळेत जितके मुलं आहेत त्याच्यापेक्षा जास्त इंग्लिश मीडियम किंवा प्रायव्हेट शाळेमध्ये बाजूला जातात. त्याचा परिणाम असा व्हायला लागला, शाळेतला पट कमी व्हायला, ती शाळा बंद पडणार आहे थोड्याच दिवसात, 2-3 वर्षानंतर बंद पडणाऱ्या अशा कित्येक शाळा आहेत आपल्या राज्यामध्ये. कमीत कमी 50% शाळा तरी बंद पडतील. आणि त्या शाळा बंद पडल्याच्या नंतर आपण पहिलेच बेरोजगार आणि आपलेच मुलं पुन्हा आपल्या इंग्लिश मीडियमला टाकावं लागणार आहेत. आणि त्या शाळा बंद झाल्या की मग काय होणार आहे, इंग्लिश मीडियम वाल्यांची किंवा प्रायव्हेट वाल्यांची मनमानी वाढणार आहे आणि त्यानुसार ते तुमच्याकडून वसुली करणार आहेत. तिथं आपला डबल तोटा होणार आहे. आता याच्यामध्ये आपल्या सरकारला एवढंच विचारायचे, तुम्हाला ते आमच्या ज्या आस्थापना आहेत, ज्या शाळा आहेत त्या वाचवायच्यात का? अगोदर मी झेडपी बद्दल बोलतो, बाकीच्या विषयावर नंतर येतो हळूहळू. त्या जर तुम्हाला वाचवायच्या असतील तर हे जे आपले प्रशिक्षणार्थी आहेत आपण त्यांना फक्त रोजगार मागतो, ही गोष्ट लक्षात घ्या. कित्येक शाळांवर 1 किंवा 2 शिक्षक आहेत, अशा मोस्ट ऑफ the school आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. 2 शिक्षक आणि चौथी पर्यंत शाळा असते, बरोबर आहे? चौथी पर्यंत शाळा, 2 शिक्षक आणि एका शिक्षकाला दिवसभर फक्त ऑनलाईन कामं जातात. वेगवेगळे ऍप येतात, वेगवेगळ्या लिंक येतात आणि त्यांना दिवसभर भरत बसावं लागतं. बरेचसे शिक्षक आता अलीकडच्या काळामध्ये नोकर भरती कमी होती, डीएड वाल्या पोरांचं पण हे वाटोळं करून टाकलं, कधी भरतीच होत नाही. डीएड कॉलेज किती प्रमाणात खोलावात याची परवानगी कशी द्या, म्हणजे किती खोलण्याची परवानगी द्यावी याची अक्कल आपल्या शासनाकडे होती का नव्हती मला माहित नाही. त्यावेळेस परवानगी दिली आणि ते पोरं आज बेरोजगार होऊन फिरतायत. आपल्यात पण बरेच मुलं डीएड केलेले आहेत, असं नाही की आपल्या डीएड केलेले कोण नाही, तर शिक्षण विभागामधले जवळपास 50% मुलं डीएड केलेले असतील, म्हणजे कमीत कमी सांगतोय मी. त्या मुलांना आम्ही शिक्षकच करा असं नाही म्हणत, पण ते जे ऑनलाईन कामाला तुम्ही 60, 70, 80, मी 1 लाख 1,20,000 पाठीमागच्या एका व्हिडिओ माझा एक व्हायरल झाला त्याच्यामध्ये म्हटलं होतं, तर काही आपत्ती यायला लागले की एवढं नाही पेमेंट, मी 18 वर्षापासून जॉब करतोय, मला 80,000 आहे, ते त्यांना कमी वाटतंय. ही पण एक विडंबना आहे. आपला 8,000 पण देणार टायमावर, ते म्हणतात 80,000 कमी वाटते आणि त्यांचं लेकरू शिकायला असतं प्रायव्हेट शाळेत, त्याचं पेमेंट असतं 8,000. किती शून्य काढले वरचे?
किती काढला? 1 0. पण संख्या 8,000 आणि 80,000 याच्यामध्ये खूप मोठा डिफरन्स आहे. त्या शिक्षकाकडे जातात म्हणजे शिक्षकाकडून पण काय चुका होतात बघा, ते स्वतःचे प्रश्न व्यवस्थित उपस्थित केले नाही त्यांनी वेळेला, त्यामुळे त्यांच्या शाळा खराब झाल्या आणि त्यांचेच मुलं प्रायव्हेटमध्ये टाकावं लागले. त्याच्यामुळे काय झालं, सरकारी शाळा बंद पडायला लागली. आता फक्त प्रायव्हेट शिक्षक राहणार आणि त्यांना पेमेंट किती राहणार मग? 8, 10, 12, हायेस्ट 15, लयच क्वालिटी असली तर 20 धरा. काय होणार आहे त्याचं 20,000 मध्ये? तुमच्या शिक्षक जर 20,000 रुपये कमवणार असेल तर त्या समाजाची स्थिती काय होऊ शकते? ही नॉर्मल गोष्ट वाटू शकते तुम्हाला आज, पण हे आपल्या पूर्ण राज्यातील लोकांचं भविष्य खराब होण्याकडे आपली वाटचाल चालू आहे. तिथं शासनाला आपल्याला सांगायचं की गावातला माणूस जर शाळेवर असला, काही शिक्षक शिकवत नसले तर त्याला शिकवावंच लागतं, कारण गावातला माणूस तिथं रोजची रोज बघायला असतो आणि तो चांगला शिकवीन, हा झाला एक फायदा. आणि त्याचे जे ऑनलाईन कामामध्ये तो शिक्षक गुंतणार आहे, जिथं आता तुम्ही विचार करून बघा, एकच शिक्षक आहे आणि तो दिवसभर ऑनलाईन कामं करतोय. मला पर्सनली कित्येक शिक्षकांनी सांगितले, सर जर आम्ही म्हणलं ह्या आम्हाला मुलांना शिकवायला टाइम भेटत नाही असं जर म्हटलं तर बीओ ऑफिसवरून सांगतात तुम्हाला शिकवायचं सांगितलंय कोणी. आणि हे रियालिटी आहे, खरं आहे, सत्य आहे. असं सांगितलं जातं. तुमच्या शाळा खराब केल्या जातात, तुम्ही बेरोजगार असणार आहे आणि तुम्हाला 50,000 रुपये मिनिमम तुमच्या लेकरासाठी पुन्हा खर्च करण्याची वेळ येते प्रायव्हेट शाळेमध्ये. त्याच्या ऐवजी ह्या पोरांना तुम्ही 20,000 रुपये पेमेंट द्या, त्या शाळेवर राहू द्या, ते ऑनलाईन कामं तुमचे जे ऑफिशियल कामं आहेत ते सगळे हँडल करतील, जे क्लेरिकल काम आहेत ते सगळे हे मुलं हँडल करतील. आणि सरकारचे पण जिथं तुम्हाला 1,80,000 पेमेंट द्यायचे तिथं 20-30 हजार रुपयामध्ये सरकारचा फायदा होतो ना, 50,000 रुपये कमीत कमी. म्हणजे याच्यामध्ये सरकारचा पण फायदा आहे, समाजाचा पण फायदा आहे. आणि विशेष म्हणजे या सगळ्या समस्या खेड्यागावामध्ये निर्माण व्हायला लागल्यात आणि खेड्यागावामध्ये शेतकरी वर्ग राहतोय आणि शेतकरी वर्गातले लोक आत्महत्या करतात, आत्महत्या वैतागून, आणि त्यांचे मुलं अशिक्षित राहणार आहेत पुढे भविष्यामध्ये. ते जर मुलं अशिक्षित राहिले, कुठलाही समाज डेव्हलप होत असताना शिक्षणाची उंची वाढवत वाढवत जायची असते. आपण काय करतोय, आपली खाली खाली यायला लागली. चॅलेंज लावून सांगतो, तुम्ही नसलं तर बघा, आता तुम्ही शाळेवर अनुभव घेतलाय बऱ्याच लोकांनी, किती शाळांवर कॉपी मुक्त परीक्षा छोट्या वर्गापासून सुरुवात आहे, किती शाळांवर नाहीच. लहान असतानापासून आपण त्या लेकरांना फ्रॉड करण्याची सवय लागतोय, त्याच्यामुळे आपला समाज फ्रॉड होतो, त्याच्यामुळे नेते फ्रॉड होतात आणि नेते फ्रॉड झाल्याच्या नंतर मग अख्ख्या राज्याचा बट्टा होऊन जातोय. ह्या गोष्टीतून वाचण्यासाठी आपल्या सरकारला सांगायचंय की हे जे आमचे प्रशिक्षणार्थी आहेत यांचा प्रश्न तुम्ही अशा पद्धतीने सोडवू शकता की हे ऑनलाईन कामं किंवा क्लेरिकल कामं जे असतील ते आम्हाला द्या, बाकीचं तुम्ही जे शिक्षकांची नेमणूक केली आहे त्याला फक्त शिकवायचं काम द्या, आमच्या लेकरांचं वाटोळं नका करू. हेच आपल्याला त्यांना सांगायचं.
आणि ह्या शाळा बंद पडल्याच्या नंतर आपली पण अवकात राहील का नाही याची गॅरंटी देता येत नाही की आपण आपल्या लेकरांना शिकवू शकू. आणि जरी आपण प्रायव्हेटमध्ये खर्च करून शिकवलं आणि ते जर नंतर तुमच्यासारखे बेरोजगार बनून जर फिरायला लागले तर मग त्या शिक्षणाचा उपयोग काय? ह्या रिअल समस्या आहेत, याच्यावर कोणी विचार करायला तयार नाही. का विचार करायला तयार नाही? कारण याच्यावर आपण कधी प्रश्नच उपस्थित करत नाहीत, कधीच प्रश्न. मी येतो बीड जिल्ह्यामधून. बीड जिल्ह्याची आजची रियालिटी आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जातीवादी जिल्हा कोणता असला तर माझा जिल्हा आहे. जिल्हा परिषदेचे सदस्य तुमच्या गावात येणार लग्नाला, ह्याला त्याला, आता झेडपीचे इलेक्शन आहेत ना, तिथे येतात, कारण फुकटचे माणसं समोर बसलेले असतात प्रचार करायला, त्याला पैसे देऊन आणावं लागत नाही, त्याला जेवण चारावं लागत नाही. पण तो व्यक्ती मला एकही आणखी असा आढळला नाही की तो त्याच्या शाळेवर जातोय. त्याची एकच आस्थापना असते आमच्या गावामध्ये, जिल्हा परिषदेची शाळा. तो तेच करत नाही, पण आपला काहीच नाही. तो आमचा भाऊ आहे, आमचा दादा आहे, दादाचा बेटा पुन्हा याचा डबल दादा. ही आपण आपल्याला लावून घेतली सवय आहे आणि आपला मेंदू याने किडून गेलाय सगळा. लोक विचार जातीपातीच्या आणि धर्माच्या पलीकडे करायला तयारच नाहीत. ह्या पोरांना रोजगार द्यावा म्हणून आपल्या व्यतिरिक्त समाजामधला कोणता घटक म्हणला की यांना रोजगार देण्याची आवश्यकता आहे? तुमच्यासाठी कुणीच नाही बोलला, तुम्ही त्या समाजाचे घटक नाहीत का? म्हणजे आपण समाज इतका खाली नेलाय, खालच्या दर्जाला नेलाय. त्याच्यासाठी आपल्या गावातल्या लोकांना पण ह्या गोष्टी समजावून सांगावं लागणार आहेत. गावामधून सुद्धा दबाव बनावं लागणार आहे. आपण प्रशिक्षणार्थी प्रत्येक गावात 1-2 आहेत, मोस्टली 3 असतील, काही मोठ्या गावात जास्त असू शकतात, बरोबर आहे. म्हणजे आपला जनसमर्थन भेटू शकत नाही हे निश्चित आहे. जनसमर्थन जर आपला त्याच्यात मिळवायचं असलं तर आपल्या त्या शेतकऱ्यांना समजावून सांगावं लागणार आहे की बाबा रे, मी तिथं असल्याच्या नंतर 100% इमानदारीने काम करीन, माझ्यावर एकदा विश्वास दाखवून बघा. आणि ही शाळा जर सुधारली तर गावातल्या प्रत्येक फॅमिलीचे 50,000 आणि प्रत्येक फॅमिलीत 2 लेकरं असतात कमीत कमी, म्हणजे 1 लाख रुपये प्रत्येक वर्षाला वाचणार आहे. तो माझा गावातल्या लोकांसाठी फायदा असणार, हे तुम्हाला समजून सांगता आलं पाहिजे. ते तुम्हाला समजून अशा वेळी सांगता येईल की ज्या वेळेस गावातल्या लोकांचा तुमच्यावर विश्वास असेल. विश्वास नसल्यावर ते तुम्हाला अपोज करणार आहेत, विरोध करणार आहेत. त्याच्यामुळं जिथेही आपण काम करतो आपण स्वतःच आधी इमानदारी आणायला सुरुवात करणं गरजेचं आहे. आपण इथं आल्याच्या नंतर हे मुलं येतात, लांबून येतात. सर आता याच्यामध्ये आणखी एक प्रॉब्लेम आहे, आपण पोरांवर नाराज होतो, येत नाही. तर मी पर्सनली तुम्ही पाहिले असतील, मी व्हिडिओ अपलोड केले होते की मी प्रत्येक केंद्रावर जाऊन आमची जी टीम बनवली होती, आमचे नागरे सर असतील, ते मोरे सर असतील, आम्ही प्रत्येक केंद्रावर फिरत गेलो आणि पोरांना या गोष्टी समजावून सांगितल्यात माझ्या पूर्ण तालुक्यामध्ये. तरी पण काल आमचे कमी मुलं आले. त्यांचं काय सांगणं आलं की सर ऍक्च्युअली कंडिशन अशी आहे की यायला खर्ची पण नाही. त्या आलेल्या मुलांमधले 3 जणांकडे खर्ची नव्हती आमच्याकडं.
ही परिस्थिती आहे, त्याच्यामुळे ते नाही येऊ शकत, त्यांची मजबुरी आहे. प्रत्येक वेळेस आंदोलन आपण आंदोलन आता हे छोट्या संख्येमध्ये कसं म्हणजे ते सक्सेस ठरवू शकतो, याच्यामध्ये आपल्या भारतामध्ये महत्वाचं जर आपण पाहिलं आंदोलनाचा इतिहास, तर दोन व्यक्तींचे नावं प्रामुख्याने येतात. एक होते महात्मा गांधीजी आणि दुसरे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आंदोलनाचा त्यांचा इतिहास आपण पुढे चालवतो. महात्मा गांधी हे मास लीडर होते, ते निघले की त्यांच्या मागं लाखो लोक निघायचे, म्हणजे एक मास मुवमेंट त्यांचं बनून जायचं, लोकांचा सहभाग जास्त असायचा. पण ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निघायचे त्यावेळेस लोक खूप कमी असायचे त्या काळात. पण बाबासाहेब आंबेडकरांनी हे सिद्ध करून दाखविलं की हजारो लोकांपेक्षा ज्या लोकांमध्ये चांगली बुद्धिमत्ता आहे तसे 100 असले ना, ते ते आंदोलन सक्सेस करून दाखवतात आणि आपल्याला ते करून दाखवावं लागणार आहे. आणि ते करून दाखवण्यासाठी आपण जेवढे आहेत तेवढेच बास आहेत. फक्त आपले जे मुद्दे आहेत, आपल्या तोंडातून निघणारा प्रत्येक शब्द हा सरकारला विचार करायला लावणारा असणं गरजेचं आहे. जेही बोलतील तुम्ही दोन दिवस बोलायचं शिका स्वतःसाठी तरी. आपण जोपर्यंत बोलणार नाही तोपर्यंत आपला विचार कुणीच करणार नाही. आता इथं जसे मारले गेलात ना, तसं तुमच्या आयुष्यामध्ये बार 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 तुम्हाला वेगवेगळ्या वळणावर मारलं जाणार. का? कारण तुमच्यामध्ये स्वतःसाठी बोलण्याची डेअरिंग नसती. आपल्यासाठी कोणीतरी यावा, एखादा फरिश्ता यावा आणि त्याने आपल्यासाठी काहीतरी आंदोलन करावं किंवा काही करावं, त्याने आपल्यासाठी काही मिळवून द्यावा, अशा मानसिकता आपल्या खूप मोठ्या प्रमाणावर मुलांच्या बनलेल्या आहेत. कारण आपण याच समाजाचे घटक आहेत. आपला समाज किती खराब आहे तुम्ही विचार करून बघा. तुमच्या शेजाऱ्यावर तुमचा सध्या किती विश्वास आहे. आपण लहान असतानापासून म्हणत होतो ना, भारत माझा देश आहे आणि सर्व भारतीय माझे बांधव आहेत म्हणत होतो ना. पण आपल्या शेजारच्या घरामध्ये राहणाऱ्या किती लोकांवर आपला विश्वास आहे मला सांगा. नाही विश्वास राहिला. या सगळ्या गोष्टी कशामुळे होतात? कारण आपली शिक्षण व्यवस्था कमजोर आहे. हे सरकारला मान्य करावं लागेल आणि सरकारने जर मान्य नाही केलं तर आपल्या आवाजाने त्या सरकारचे कान उघडले जावेत एवढा मोठा आपला आवाज करावा लागणार आहे. त्यामुळे एकच विनंती आहे, जे आलेले आहेत मी स्वतः थांबणार आहे तुमच्या जागेवर. आता मी डबल नाही थांबू शकत, नाही तर थांबू शकलो असतो. मला जर असं करता आलं असतं ना, तुमच्या जागेवर एक आणखी एक तयार नाही होऊ शकत ना. तुम्ही जर थांबला, तुम्ही जर गेला तर बरेच लोक जाऊ शकतात. अडचणी असतात मला माहिती आहे. आमच्या बरोबर दोन मॅडम आल्यात, त्या कशा कंडिशन मध्ये आल्या ते आमचं आम्हाला माहिती आहे. आहेत तुमच्या अडचणी, पण प्लीज एवढं एक फायनल एवढ्या वेळेस तुम्ही इथं थांबण्याचा प्रयत्न करा. इथं जर तुम्ही स्वतःच्या फॅमिलीतल्या लोकांशी नाही लढू शकला तर सरकार बरोबर लढण्याची आपली लायकीच नाही राहत, हे मी सिद्ध 100% सांगतो. आपण आपल्या परिवारातल्या लोकांना नाही समजून सांगत, मुख्यमंत्र्याला कधी सांगणार आहेत? आपले आंदोलन ते वाटतं का आता हे माझं TD Boltoy, हे भाषण पाहणार आहेत मुख्यमंत्री? नाही पाहणार, त्यांच्याकडे टाइम नाही तेवढा.
ज्या वेळेस आपण एवढ्या लोकांना पाठीमागं सर मी सांगितलं होतं, मागच्या वेळेस बोललो होतो त्यावेळेस काय सांगितलं होतं की तुम्ही सोशल मीडियाला स्ट्रॉंग बनण्याचा प्रयत्न करा, आपला आवाज उठवण्याचा प्रयत्न करा, एकमेकांना सपोर्ट करा. तुम्ही जर बोलत नसला, जो बोलतोय त्याचं काहीतरी पुढे पाठवा, त्याच्या रील बनवा, स्वतःच्याच अकाउंटवर टाका, हो द्या तुमचं बी अकाउंट मोठं, माझ्या बनवून टाका तुमच्या अकाउंटवर, हो द्या ना मोठं तुमचं. तुमचा एक आवाज तिथून निर्माण होण्याची सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर स्वतः बोलायला शिका हळूहळू. तोपर्यंत दुसऱ्याचा कंटेंट वापरा, त्याच्यानंतर हळूहळू त्यांचं पाहून स्वतः बोलायचं शिका. त्याचा फायदा असा होईल, भविष्यात ज्यावेळेस तुमच्यावर असे संकट येतील त्यावेळेस पण त्या गोष्टी तुम्हाला कामा येणार आहेत, त्या लगेच संपणार आहेत का? त्या गोष्टी तुमच्या नेहमी कामा येणार आहेत. आणि जे लोक गावाकडून आणखी आले नाहीत त्यांना माझी एकच विनंती आहे, तुम्ही, मला माहिती आहे तुमच्यावर संकट आहेत, तुम्हाला पेमेंट नाही तर तुम्हाला घरचे पण बरं बघत नाहीत, 50% मुलांना घरचे बी म्हणतात जेवायला बसलं की आला फुकटचं खायला. होत्या त्या गोष्टी खेडेगावामध्ये. खेडेगावाचं जीवनशैली आणि शहरामधली जीवनशैली याच्यामध्ये खूप फरक असतो. शहरामध्ये प्रॉब्लेम यायला लागले तर घरी येऊ नका असं म्हणतात पोरांना. आणि इथून आल्याच्या नंतर आपण त्यांना जर बार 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 माघारी लावलं ना सर, मी गॅरंटीने सांगतो हे आंदोलन जर सक्सेस झालं नाही तर पुढच्या वेळेस 50 प्रशिक्षणार्थी जरी इथं आला ना तर आयुष्यभर मी पुन्हा तुम्हाला चेहरा नाही दाखवणार, 50 सुद्धा नाही येणार, गॅरंटीने सांगतो. इथं जर तुम्ही माघार घेतली तर, हा माघार घ्या, पण कधी ज्यावेळेस आपल्याकडे पर्यायच नाही त्यावेळेस घ्या, पण सगळ्या पर्यायाची चाचपणी करा मग माघार घ्या. जर पर्याय सुचत नसले तर आमच्यासारख्यांना विचारा, आम्हाला माहिती आहे आम्हाला फार कमी बुद्धी आहेत, पण त्याचा थोडासा उपयोग करून घ्या. खूप कमी कळतो ना, म्हणजे आपण बेरोजगार असून आपण काहीच नाही, कोणाच्या विरोधात आणखी काही बोललो नाही, कोणाला काही त्रास नाही दिला, सगळा त्रास सगळ्यांचा आपण सहन केला, म्हणजे आपण मूर्खच आहेत ना, त्याचा अर्थ असा होतो. ठीक आहे, पण थोडीफार बुद्धी असताना आम्ही आणखी जिवंत तरी आहोत, त्याच्यामुळे त्याचा पण फायदा करून घेऊ शकतात. काही मुलं बोलू शकत नाहीत, चांगलं लिहू शकतात, त्यांनी काय करायचंय, चांगल्या प्रकारे लिहिण्याचा प्रयत्न करायचा आणि त्या पोस्ट करायच्या.
अहो आशिष कुठं निघाला?
तुम्ही फक्त व्हिडिओज बनवत असं काही नाही, तुम्ही पोस्ट बनवा, तुम्हाला जे जमन ते बनवा. तुमचा स्ट्रेस याच्यामुळे कमी होईल आणि तुम्हाला एक काहीतरी काम भेटन. आणि याच्यामधून ज्या मुलांची मानसिकता खराब झाली, स्ट्रेसमध्ये तर त्यांचा स्ट्रेस पण थोडासा वर यायला मदत होईल. नाहीतर तुम्हाला सांगतो, बरेच मुलं तुम्हाला भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं पाहायला भेटणार आहे.
बाबा, तुमची माणसं चालल्यात बघा, त्या ठेवा. ती चालल्यात ती तुमच्या आहेत बघा.
त्यांना माझा एक आग्रहाची विनंती आहे, तुम्हाला जमलं तर प्लीज या.
गाडी चालू झालेली आहे, गाडी यायला लागली. थोड्या वेळ झाल्यानंतर निवांत जेवण, निवांत चटई, निवांत काय अडचण सगळं शिस्त होते, काय प्रॉब्लेम.
हो. चालतंय.
निवांत घ्या.
जे आता हे व्हिडिओ पाहतील आणि घरी आहेत, तुम्ही लांब असाल मला मान्य आहे, पैशाच्या अडचणी असताल मला मान्य आहे, घरच्यांच्या अडचणी असताल तर मला कोणी येऊ देत नसल, सगळ्या गोष्टी आहेत. पण एवढ्या वेळेस एकदा लढण्याचा प्रयत्न करा. आपल्या परिवाराबरोबर लढण्यापासून तुम्हाला सुरुवात करावं लागणार आहे जे घरी आहेत त्यांना. आणि इथं जास्तीत जास्त संख्येने येण्याचा प्रयत्न करा. तुमच्या गावातल्या लोकांना पण तुम्ही समजावून सांगा की ह्याचा फायदा तुम्हाला पण होणार आहे. त्याच्यामुळे आपला कमीत कमी इथं जरी ते लोक नाही आले तरी पण आपला एक मोरल त्यांचा सपोर्ट भेटेल आणि त्याचा पण आपला या आंदोलनाला चांगला फायदा होईल. आणि एवढंच बोलून मी थांबणार आहे, याच्यापेक्षा जास्त काय बोलत नाही, कारण मी उद्या पण बोलेन, मी थांबणार आहे. जोपर्यंत आंदोलन आहे तोपर्यंत मी थांबणार आहे. आणि इथंच थांबतो. मुख्यमंत्र्यांना मला एवढं सांगायचंय, तुमच्यापर्यंत माझा आवाज शक्यतो यायचा नाही, पण जर आला तर प्लीज एकदा विचार करून पहा, हे तरुण आहे तुमच्या राज्यातला, तुमच्या राज्यातला तरुण जर असा असेल तर त्या मुख्यमंत्र्याला झोप येत असेल तर तो माणूस चांगला नाही हे मला वाटतं. जर आपण आपला जर नेता चांगला नाही.